आजवर मिळविलेल्या विजयात जेवढी मते मिळाली नाही त्यापेक्षा अधिक मते या निवडणुकीत मिळाली. प्रतिस्पर्धी उमेदवाराला दहा हजार मते मिळाल्याने माझा पराभव झाला. यापेक्षा दुसरे कुठलेही कारण नाही. आमदार, मंत्री अशी पदे भूषवून विकास कामे केलीत. सत्ता उपभोगाची नाही तर समाजसेवेचे साधन आहे. हा मंत्र भाजपाचा असून त्यानुसार मी काम करीत आलो आहे, यापुढेही करीत राहणार, अशी प्रतिक्रिया माजी आमदार मदन येरावार यांनी दिली. कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यामुळे कधी नव्हे एवढी एक लाख सात हजार मते मिळाली. पराभव झाला असला तरी राज्यात महायुतीला कौल मिळालाय. त्यामुळे शासकीय योजना, विकास कामांचा उपेक्षितांना लाभ देण्यासाठी माजी आमदार म्हणून सदैव प्रयत्नरत राहील, असेही माजी आमदार मदन येरावार यांनी सांगितले. तसेच विकासावर चर्चा करण्यासाठी सदैव तत्पर असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. लोकसभेच्या वातावरणाची पुनरावृत्ती झाली आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीचा पराभव झाला, मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीत महायुतीने विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन केले. यवतमाळ विधानसभेत मात्र लोकसभेच्या वातावरणाची पुनरावृत्ती झाल्याचे माजी आमदार मदन येरावार यांनी सांगितले. दुसरीकडे एक लाख सात हजार मते दिल्याबद्दल मतदाराचे आभारही मानले. विरोधकांकडून अपप्रचार करण्यात आला, मात्र आरोप करणाऱ्यांची सुरुवात कुठून झाली असा सवाल माजी आमदार मदन येरावार यांनी उपस्थित केला.
मागत असताना मी पक्षात आजपर्यंत, म्हणजे आता तुम्ही इथं बहुतेक नवीन आहे, पण अनिरुद्ध असेल किंवा हे असेल, मी पहिल्यांदाही उमेदवारी जेव्हा वयाच्या नगरसेवक होतो तेव्हाच मी आमदार झालो, तेव्हाही मी कधी उमेदवारी मागितली. जेव्हा जेव्हा पक्षाने मला दिली, मी ना उमेदवारी मागण्यासाठी गेलो ना काय. त्याच्यामुळे उमेदवारी मागता नाही कोणी मदन भाऊ बेकार आहे मला द्या असं कधीच आमच्या इथे होत नाही. आमच्या इथे उभे राहायची इच्छा व्यक्त केल्या जाते. आता उमरखेडमध्ये किती जणांनी उमेदवारी मागितली होती? अठरा जणांनी. सिटिंग आमदार किंवा एक त्याच्या आधीचे आमदार एक उभे होते, पण बाकी ज्यांनी उमेदवारी मागितली होती आणि जे सिटिंग आमदार होते त्यांच्या समोर यांची उमेदवारी मागितल्या जात होती, त्यांची उमेदवारी मागत होती. सगळे हेच सांगत होते यांना सोडून कोणाला द्या. ते पात्र बिचारे चूप होते आणि निवडणुकीत पूर्ण वेळ काम करत होते. तर आमदारांना विचारून घ्या की महाराष्ट्रात मी जरी पराभूत झालो असलो तरी महाराष्ट्रात ज्या संख्येने काँग्रेस आलं, ज्या संख्येने राष्ट्रवादी आलं, ज्या संख्येने राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट, ज्या संख्येने उबाठा आलं, विरोधी पक्षालाही होऊ शकत नाही विरोधी पक्षनेता.
ही त्यांची म्हणजे परिस्थिती असं नाही म्हणत, ती जनतेने दिलेला कौल आहे. त्याच्यामुळे विकासासाठी माझ्याशी चर्चा करण्यास मी सदैव तयार आहे. पण मी विकासासाठी पैसे आणण्यामध्ये यवतमाळकर जनतेने आजपर्यंत भारतीय जनता पक्षावर जो विश्वास दाखवला आणि मी फक्त यवतमाळ शहराचा विचार किंवा मतदारसंघाचा विचार करत नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीमधून विकास, विकासाच्या योजना, सरकारच्या योजना, त्याची अंमलबजावणी, सत्तेच्या संघसत्ता संघटनेच्या माध्यमातून त्या उपेक्षित माणसाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं हा आमचा सदैवचा प्रयत्न राहतो. त्याचाच जरी आमदार म्हणून मी होतो, आज माजी आमदार म्हणून राहील, तरी एक कार्यकर्ता म्हणून मी त्याचाच एक भाग म्हणून पुढील काया काळात तसाच कार्यरत राहणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट अडणार नाही हा विश्वासही मी आपल्याला देतो. आणि मी नवनिर नवीन निवडून आलेल्या आमदारांना शुभेच्छा देतो. कामाच्या आमच्या सर्व आमदारांना शुभेच्छा देतो. ते महायुतीचे असेल किंवा जे माझ्या मतदारसंघात आले असेल त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि कुठे अडचण त्यांना आली तर मी सदैव विकासासाठी सदैव अवेलेबल आहे, तत्पर आहे. मी असं म्हणत नाही की माझा अभ्यास खूप आहे, पण शेवटी हे क्षेत्र असं आहे ज्याच्यात अनुभवावरून किती टर्म झाले याच्यापेक्षा किती टर्ममध्ये काम किती केलं, त्याच्यामुळे कोणत्या हेडमधून काय आणायचं, कोणाकडून आणायचं, कसं आणायचं हे सगळं मला जास्त अवगत आहे. त्याच्यामुळे त्या त्याही हिशोबाने मी सदैव मदत करण्यास तयार राहील. कोणताही राजकीय क्लेश निवडणुकीमध्ये जरी कोणी मतभेद निर्माण केले असेल, काही आपल्या गोष्टी मांडल्या असेल, तरी मनभेद हा राजकारणात होत नाही किंवा तो माझ्या मनातही नाही आहे. ज्यांनी ज्यांना सोयीचं जे वाटलं ते केलं, त्याला त्यांच्या परीने त्यांना यश प्राप्त झालं, त्यांना शुभेच्छा. पण मी माझ्या दृष्टीने जे झालं ते संपलं. आणि भविष्यात मी जसा आमदार म्हणून होतो, जसा मंत्री म्हणून होतो, तसाच मदन येरावार आजही आहे आणि भविष्यातही राहील. सत्ता हे समाजसेवेचं साधन आहे, उपभोगाचं नाही. हा माझा मंत्र होता, माझ्या पक्षाचा विचार आहे, तोच माझा आजही आहे आणि तोच माझा भविष्यातही राहील. बस एवढ्या.